नमस्कार मंडळी, भाऊ आलेले आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्नाची त्यांनी लिस्ट घेऊन आले, कारण ते अकोला जिल्ह्यातून आलेले मला भेटण्यासाठी. तर त्यांचे काय प्रश्न आहेत ते पहिले आपण जाणून घेऊया. दादा, तुमचे प्रश्न सांगा.
प्रश्न असे आहेत की सिलिकॉन पावडर प्रत्येक फवारणीत आपण वापरू शकतो काय?
का
दुसरा प्रश्न आहे, मायकोरायझाचे ड्रिंचिंग करावे काय? मायकोरायझाचा वापर रासायनिक खताबरोबर मिक्स करून चालेल काय? किंवा मायकोरायझा अधिक ह्युमिक ॲसिड अधिक ट्रायकोडर्मा अधिक याची ड्रिंचिंग करता येईल काय? जमिनीतील काडी कचरा कुजवण्याकरिता सोपा उपाय कोणता? कारण की आम्ही दहा वर्ष झाले आमची कपाशी चाप कटरने कतरतो आणि तेच बारीक झालेलं जे कुटार आहे ते शेतात पडते, पडून राहते, जेणेकरून त्याचा उपयोग काही होईल का?
पडून राहते, बरोबर. कसा कसा करता येईल? हो.
हां. त्याच्यानंतर बीटी कपाशीतील रासायनिक खत किती द्यायला पाहिजे? कारण की वेगवेगळ्या कंपनी ज्या आहेत कपाशीच्या, त्यांचं जे जर माहितीपत्रक वाचलं जे पाकीटसोबत येते त्यावर वेगवेगळं प्रमाण राहते, मग एका कोण्या प्रमाणावर विश्वास ठेवायचा?
हो, ते वेगवेगळे खतात डोस सांगते, आपण ठाम राहायचं, बरोबर.
त्यानंतर एस आर पी नाईन कंपनीचं जे एक सिलिकॉन आहे याचा वापर फवारणीत करावा काय? ॲग्रीपॉवरच्या औषधीसोबत मायक्रोन्युट्रिएंट वाप वापरू शकतो काय किंवा याची आवश्यकता आहे काय?
बर आहे का?
त्यानंतर जमिनीत साचून असलेले अन्नद्रव्य पिकांना कसे उपलब्ध होईल यावर काही उपाय आहे का? आणि एन पी के जीवाणूचे ड्रिंचिंग करावे काय, त्याचा काही फायदा होतो काय? आणि कपाशी मालावर आल्यावर लाल का होते?
बरं दादा, तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
माझं नाव श्रीकांत विष्णूजी पवार, राहणार वरुड जळका, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तुमचं?
माझं नाव योगेश वानखडे, तालुका अकोट, जिल्हा अकोला, राहणार वरुड.
ठीक आहे, एकाच गावावरून आलेले आणि त्यांचे प्रश्न त्यांनी अक्षरशः लिस्ट ते घेऊन आलेले, कारण वेळेवर आठवत नाही, बरोबर आहे ना?
हो
असं आहे ना? तर मंडळी, तुमचे जर असे काही प्रश्न असतील, कारण त्यांना आता मी उत्तर देणार आहे, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही जर इथे येत असाल तर अशी लिस्ट घेऊन या, म्हणजे प्रश्न तुमचा मिस होणार नाही. आणि याच प्रश्नाची उत्तर तुम्हाला जर लागत असेल तर मला कळवा, मी त्याच्यावर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ देणार. तर मंडळी, भाऊंनी जे प्रश्न विचारले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी त्यांना दिलेलं आहे. अर्धा तास झाला जवळपास आमची सतत चर्चा सुरू आहे. तर भाऊ, मी जे प्रश्नाचे उत्तर दिले तुम्हाला म्हणजे समाधान झालं
हो हो पूर्णपणे समाधानी आहे.
पूर्णपणे का?
हो.
तुम्हाला असं काही वाटलं की याच्यात बा काही ओढून ताणून उत्तर देण्यात आले असेल?
नाही नाही, काहीच नाही. हे म्हणजे असं समजा की एका शेतकऱ्याला त्याच्या भाषेत, ज्या भाषेत पाहिजेत होते उत्तर त्याच भाषेत मिळाले, वैज्ञानिक भाषेत नाही.
उत्तर मिळाले नाही? हो,
आणि शेतकरी हा साधा सिंपलच असते, ज्याला वैज्ञानिक भाषेत नाही पाहिजे त्याला त्याच्या गावरान भाषेतच उत्तर पाहिजे.
नाही पाहिजे, बरोबर,
आणि खरोखर तसेच उत्तरं मिळालेले आहेत आणि त्यामुळे मी समाधानी आहे.
मिळाले, समाधान झालं, सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर.
संपूर्ण समाधान.
ठीक आहे मंडळी, तुम्हाला जर तुमचे काही असे प्रश्न असतील एक तर कमेंट करा, किंवा इथं आले तर लिस्ट घेऊन या, भाऊनी जशी आणली तशी. धन्यवाद दादा, तुम्ही इथपर्यंत आले, कारण मलाही बऱ्याचशा गोष्टी बारीक सारीक म्हणजे ज्या गोष्टी रिवाईज झाल्या असं म्हणा, ज्या गोष्टीवर धूळ बसली ती रिवाईज झाल्या.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.